कारण हा लसूण आज या शेतकऱ्यांना बारा महिन्यापासून घरात लेकरासारखा वागवला, तो जर चेतून द्यायची वेळ आली असेल सर तर रविकांत तुपकरच्या पाठीमागं नाही राहायचा, तर या भडव्याच्या पाठीमागं उभा राहायचा का?
काही शेतकरी लसूण जाळतायत, काही त्यांच्या बाजूला उभे आहेत, बोलत आहेत, प्रचंड संताप व्यक्त करत आहेत. संपूर्ण प्रकार काय तो व्हिडिओ आधी बघून घ्या.
अशी सर्वच अधिकारी लोक हे सगळे म्हणतात माग कांदा महाग झाला, कांदा महाग झाला, माझा पुन्हा लसूण महाग झाला, लसूण महाग झाला. हे सुद्धा या बाकीच्या जळत होतं. शेतकऱ्यांनी शेती करावं का काय करावं? एक आमचा भाऊ ravikant tupkar सारखा नावाचा माणूस पण जगभर आमच्या जगात देशात सांगतो की शेती शेतमालाला भाव द्या, शेतमालाला भाव द्या. आणि बाकीचे भडवे जे इकडे तिकडे राजकारण करतात ते म्हणतात ravikant tupkar येतो आणि लोकांना भडकावतो. अरे तोच आमचा एक भाऊ आहे, शेतकऱ्याचा कमीत कमी आवाज तरी उठवतो. म्हणून सर्व Buldhana जिल्ह्यातल्या सर्व लोकांना माझी कळकळीची विनंती आहे, हे जे आपण पिकवतो ते सर्व फक्त रविकांत तुपकरला आपल्याला जाण आहे. हे शेतकरी माझे भाऊ सर्वच नेहमी म्हणत असतात की शेती करावं, कशी करावं, काय करावं, जी केली ती घरात पेव आणून ठेवून दिली. म्हणून या रविकांत तुपकरच्या पाठीशी सढळ मताने सर्व जणांनी उभे राहा, पक्षाचे झेंडे बाजूला फेका, या लोकांच्या सतरांच्या उचलणं बंद करा आणि या रवी भाऊच्या पाठीमागे राहा. कारण हा लसूण आज या शेतकऱ्यांना बारा महिन्यापासून घरात लेकरासारखा वागवला, तो जर चेतून द्यायची वेळ आली असेल सर तर रविकांत तुपकरच्या पाठीमागं नाही राहायचा, तर या भडव्याच्या पाठीमागं उभं राहायचा का? अशी सर्वांना माझी हातजोडून विनंती आहे.
बघितलं तर शेतकरी काय म्हणत आहेत की एकमेव नेता आहे जो शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळण्यासाठी आंदोलन करतो, आवाज उठवतो आणि इकडून तिकडं उड्या मारणारे, इकडे तिकडे राजकारण करणारे भडवे राजकारणी म्हणतात की ravikant tupkar येथून शेतकऱ्यांना भडकावतो, परंतु वस्तुस्थिती तशी नाही आहे. ravikant tupkar आमच्यासाठी किमान आवाज तरी उठवतो, म्हणून आम्ही त्यांना खासदारकीला निवडून देणार. ही सामान्य शेतकऱ्याची भाषा आहे आणि अशा हजारो व्हिडिओ सध्या आपल्याला फिरताना दिसत आहेत. काल आपल्याला माहिती आहे रविकांत तुपकरांनी Buldhana लोकसभेचा अर्ज भरला. इतर उमेदवारांनी पैशानं पब्लिक आणली होती आणि रविकांत तुपकरांसाठी स्वखर्चानं लोक आले होते. रेकॉर्ड ब्रेक गर्दी ही Buldhana मध्ये जमा झाली होती, स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. ही सर्व गर्दी बघत असताना अनेकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि गर्दी कशामुळे झाली? सोयाबीन कापसाला भाव मिळाला पाहिजे, पीक विमा नुकसान भरपाई शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाली पाहिजे, यासाठी पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून शेतकरी म्हणून एकत्र येऊ या घोषवाक्याखाली ravikant tupkar यांनी जिल्ह्यातील शेतकरी एकवटवला आणि अनेक मागण्या शेतकऱ्याच्या पदरात पाडून दिल्या, पीक विमा दिला. त्याच्यामुळं इतक्या मोठ्या संख्येने शेतकरी आले. शेतकऱ्यांनी रविकांत तुपकरांसाठी नारे सुद्धा तयार केलेत. खाऊ कष्टाची भाकर, निवडून देऊ ravikant tupkar, अशा पद्धतीचे अनेक नारे शेतकऱ्यांनी तयार केलेत. ही रविकांत तुपकरांच्या अस्तित्वाची लढाई नसून ही शेतकऱ्यांच्या विशेष म्हणून आमच्यासारखे हजारो तरुण जे काही शेतकरी चळवळीमध्ये काम करतायत आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. कारण की एकवीस बावीस वर्ष संघर्ष केलेला ravikant tupkar जर पराभूत झाला तर यापुढे जे चळवळीत काम करणारे पोरं आहेत त्यांचा आत्मविश्वास डळमळीत होणार आहे. त्यांचा आत्मविश्वास शेतकऱ्यांना तुम्हाला डळमळीत होऊ द्यायचा नाही. त्याकरता मोठ्या मताधिक्यानं आपल्याला रविकांत तुपकरांना निवडून आणायचंय. रविकांत तुपकरांना निवडून आणणं म्हणजे हजारो चळवळीत काम करणाऱ्या पोरांना ताकद देणं आहे. आणि भविष्यामध्ये आता शेतकऱ्यांची पोरं जिल्हा परिषद सदस्य असतील, आमदार असतील, खासदार असतील, ही नांदी ही रविकांत तुपकरांचा विजय आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. म्हणून मोठ्या ताकदीनं जिल्हाभरातील शेतकऱ्यांनी रविकांत तुपकरांसाठी काम करा. त्या माणसानं जात बघितली नाही, पात बघितली नाही, धर्म बघितला नाही, पंथ बघितला नाही, मग तो तुमचा कुठलाही प्रसंग असेल तो माणूस तुमच्यासोबत उभा राहिला आहे. आज वेळ आहे आपल्याला त्याच्यासोबत आपण उभं राहिलं पाहिजे. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.